आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
वाळवा तालुक्यात मतदानाचा उत्साह, दुपारपर्यंत 42.13% मतदान, चुरस वाढले. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज वाळवा तालुक्यात सकाळपासूनच मतदारांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सकाळी 7:30 ते दुपारी 1:30 या 6 तासांच्या कालावधीत तालुक्यात सरासरी 42.13% मतदान झाले आहे. वाळवा तालुक्यातील एकूण 2,98,839 मतदारांपैकी दुपारी 1:30 वाजेपर्यंत 1,25,891 मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. दुपारी 1:30 वाजेपर्यंत झालेली ही 42% आकडेवारी पाहता ग्रामीण भागात मतदानाची मोठी चुरस असल्याचे दिसून येत आहे. पुरुष मतदारांच्या बरोबरीनेच 58,926 महिलांनीही मोठ्या संख्येने घराबाहेर पडून मतदान केले आहे, जे अनेक उमेदवारांचे गणित बिघडवू शकते. दुपारच्या कडाक्याच्या उन्हातही अनेक केंद्रांवर रांगा पाहायला मिळाल्या. संध्याकाळपर्यंत हा टक्का 60 ते 65च्या पार जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वाळवा तालुक्यात स्थानिक गटातटाच्या राजकारणामुळे ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात आहे. वाढलेला मतदानाचा टक्का सत्ताधाऱ्यांच्या बाजूने जाणार की परिवर्तनाची लाट आणणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन पूर्णपणे सतर्क असून सर्व केंद्रांवर मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे.